आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
भिलवडी पाठोपाठ चिंचणी येथील मोटरसायकल चोरटा जेरबंद, आठ लाखाच्या एकोणीस मोटरसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीने भिलवडी येथील मोटरसायकल चोरट्या पाठोपाठ चिंचणी तालुका तासगाव येथील मोटरसायकल चोरट्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून आठ लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटरसायकली ताब्यात घेतल्या आहेत. तर अमोल संभाजी साबळे वय एकोणपन्नास राहणार चिंचणी यास ताब्यात घेण्यात आले आहे. एल सी बी पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की विना नंबरची एक मोटरसायकल घेऊन एक व्यक्ती थांबला आहे. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने भोमाज हॉस्पिटल मिरज जवळून गाडी चोरी केल्याचे सांगितले व ती गाडी विकण्यासाठी थांबलो असल्याची माहिती दिली. याबाबत त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून मोटरसायकली चोरल्या असून त्याचा मित्र सागर उत्तम पाटील मेघराजनगर चिंचणी याच्या घरासमोरील मोकळ्या शेडमध्ये झाकून ठेवल्याची माहिती दिल्यावरून त्या ठिकाणी जाऊन एकूण एकोणीस मोटरसायकली किंमत रुपये आठ लाख दहा हजार ताब्यात घेण्यात आले आहेत. सदरचा चोरटा हा सराईत व रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. भिलवडी येथील मोटरसायकल चोरट्याला काल एल सी बीने ताब्यात घेऊन एकवीस मोटरसायकली हस्तगत केल्या होत्या. त्यापाठोपाठ आज एकोणीस चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करून चोरट्यास जेरबंद केले आहे. या कामगिरीबाबत जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच पथकातील बसवराज शिरगुपे, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सूरज थोरात तसेच पथकातील पोलीस कर्मचारी यांनी ही कारवाई केली आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.